नमस्कार मित्रांनो, यावर्षी दरम्यान दमदार मान्सून बस बरसल्यामुळे देशातील शेतकरी सुखावला आहे. आता केंद्र सरकारनेही शेतकऱ्याला खुश करणारी बातमी दिलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने सुमारे चौदा हजार कोटी रुपयाचा बूस्टर कृषी क्षेत्रासाठी जाहीर केलेला आहे. सरकारने शेत शेतकऱ्यासाठी सात महत्त्वाच्या योजना जाहीर केलेल्या असून, त्यात डिजिटल कृषी मिशन आणि पीक विज्ञान योजनांचा समावेश केलेला आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ निर्णयाची माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितले की, शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडविणारे तसेच त्यांचे उत्पन्न वाढविणारे सात महत्त्वपूर्ण निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेले आहेत. संशोधन आणि प्रशिक्षण, हवामान बदलाचा प्रतिकार, नैसर्गिक स्रोत व्यवस्थापन, कृषी क्षेत्राचे डिजि डिजिटायझेशन तसेच फलोत्पादन आणि पशुधन विकासांवर या योजनांना केंद्रित केलेले आहे. तर त्यामध्ये पंतप्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आज शेतकऱ्याचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी एकूण चौदा हजार दोनशे पस्तीस पॉईंट तीस कोटी रुपये खर्चाच्या सात योजनांना मंजुरी दिलेली आहे. तर यामध्ये पहिली योजना आहे डिजिटल कृषी अभियान. यामध्ये डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या रचनेवर आधारित डिजिटल कृषी अभियान हे शेतकऱ्याचे जीवनमान सुधारण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करणे करेल. या अभियानाचा एकूण खर्च हा दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये आहे. यात दोन आधारभूत स्तंभ देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये ॲग्रीस्टॅक, यामध्ये शेतकरी नोंदणी कार्यालय, गाव भू अभिलेख नोंदणी कार्यालय, पीक पेरणी नोंदणी कार्यालय, कृषी निर्णय समर्थन प्रणाली कार्यालय, भौगोलिक डेटा कार्यालय, दुष्काळ पूर निरीक्षण, हवामानाअंतर्गत उपग्रह डेटा, भूजल भूजल व जल उपलब्धता डेटा, पीक उत्पादन आणि विम्यासाठी प्रतिमानीकरण करण अभियानात पुढील गोष्टीची तरतूद यामध्ये आहे. यात माती प्रोफाईल, डिजिटल पीक अंदाज, डिजिटल उत्पन्न प्रतिमानीकरण, पीक कर्जासाठी संपर्क व्यवस्था, ए आय आणि बिग डेटासारखे आधुनिक तंत्रज्ञान, खरेदीदारांसाठी संपर्क व्यवस्था, मोबाईलवरून मोबाईल फोनवरून अद्ययावत माहिती इत्यादी यामध्ये टाकण्यात आलेली आहे. नंबर दोनची जी योजना आहे ती अन्न आणि पोषण सुरक्षेसाठी पीक विज्ञान योजना आहे. यामध्ये एकूण तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रुपयाचा खर्च आहे. हा उप उपक्रम शेतकऱ्यांना हवामानातील बदलाला अनुकूल बनवेल आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत अन्न सुरक्षा प्रदान करेल. त्याचे सहा स्तंभ पुढीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये सहा सहा स्तंभामध्ये पहिला स्तंभ आहे संशोधन आणि शिक्षण.
नंबर दोन आहे वनस्पती अनुवांशिक संसाधन व्यवस्थापन. नंबर तीन आहे अन्न आणि चारा पिकासाठी अनुवांशिक सुधारणा. नंबर चार आहे कडधान्य आणि तेलबिया पिकातील सुधारणा करणे. नंबर पाच आहे व्यावसायिक पिकातील सुधारणा करणे. नंबर सहा आहे कीटक, सूक्ष्मजंतू, परागकण इत्यादींवर संशोधन करणे. नंबरची नंबर तीनची जी योजना आहे त्या योजनेचं नाव आहे कृषी शिक्षण व्यवस्थापन आणि सामाजिक शास्त्राचे बळकटीकरण करणे योजना. यामध्ये एकूण दोन हजार दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपया खर्चासह हा उपक्रम कृषी विद्यार्थी आणि संशोधकांना सध्याच्या आव्हानासाठी तयार करेल आणि त्यात पुढील गोष्टीचा समावेश आहे. त्यामध्ये भारतीय कृषी संशोधन प्र परिषद अंतर्गत व कृषी संशोधन आणि शिक्षणाचे आधुनिकीकरण, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर, D T digital P D P I, A I, big data, remote इत्यादी आहे. त्यामध्ये नैसर्गिक शेती आणि हवामान अनुकूलतेचा समावेश करण्यात आलेला आहे. नंबर चारची जी योजना आहे त्यामध्ये शाश्वत पशुधन आरोग्य आणि उत्पादन योजना. यामध्ये एकूण एक हजार सातशे दोन कोटी रुपये खर्चासह पशुधन आणि दुग्ध व्यवसायातून शेतकऱ्याचे उत्पन्न वाढविण्याचे या निर निर्णयाने उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. त्यातील खालील गोष्टीचा समावेश केलेला आहे. त्यामध्ये पशु आरोग्य व्यवस्थापन आणि पशुवैद्यकीय शिक्षण देणे व पशु दुग्ध दूध उत्पादन आणि तंत्रज्ञान विकास योजना. त्यामध्ये पशु अव अनुवांशिक संसाधन व्यवस्थापन, उत्पादन आणि सुधारणा करणे आणि प्राण्यांचे पोषण आणि लहान रवंथ निर्मिती आणि विकास करणे. नंबर सहाची जी योजना आहे त्या योजनेचं नाव आहे फलोत्पादन शाश्वत विकास योजना. यामध्ये एक हजार एकशे एकोणतीस पॉईंट तीस कोटी रुपयाचा एकूण खर्च येणार आहे. या उपाययोजनेचे उद्दिष्ट बागायती पिकांमधून शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवणे हा आहे. त्यात खालील गोष्टीचा समावेश करण्यात आहे. त्यामध्ये उष्णकटिबंधीय, उप उष्णकटिबंधीय आणि समती समशीतोष्ण बागायती पिके, त्यामध्ये मूळ, कंद, कंदाकृती आणि शुष्क पिके आहेत. आणि भाजीपाल्यामध्ये भाजीपाला, फुलशेती आणि मशरूम पिके आहेत. आणि वृक्षारोपणमध्ये वृक्षारोपण, मसाले, औषधी आणि सुगंधी वनस्पती येणार आहे. तर नंबर सहाची जी योजना आहे त्यामध्ये एक हजार दोनशे दोन कोटी रुपयाचा खर्चासह विज्ञ कृषी आणि विज्ञान केंद्राचे बळकटीकरण करण्यासाठी देण्यात येणार आहेत. आणि नंबर सातची जी योजना आहे त्यामध्ये एक हजार एकशे पंधरा कोटी रुपयाच्या खर्चाच्या रुपयाच्या खर्चासह नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन करणे. तर ह्या एकूण सात योजना सरकारने सुरू करण्यात येणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.